गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. शिक्षकांमुळे समाजातील पिढ्या घडत असतात आणि सुशिक्षित तरुणांमुळे गावात नवीन बदल घडतात. विद्यादानाचं पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान होणं ही त्यांनी केलेल्या कामाची पावती असते. शिक्षकाचा गौरव म्हणजे सेवापूर्ती सन्मान सोहळा असं प्रतिपादन महंत रामगिरी महाराजांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथील लक्ष्मण कारभारी पाबळ यांनी परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयात सिनियर क्लर्क या पदावर तब्बल 32 वर्ष नोकरी करत अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. शिस्तबद्ध, वक्तशीरपणा, गुणवत्तापूर्ण सेवा केली. त्यांचा सेवापूर्ती सोहळा आणि सपत्नीक गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. रविवारी 8 जूनला सकाळी 11 वाजता पाबळ वस्ती शिबलापूर या ठिकाणी लक्ष्मण कारभारी पाबळे यांचा सेवापूर्ती सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बहुउद्देशीय ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख होते. रविवारी 8 जूनला सकाळी 11 वाजता पाबळ वस्ती शिबलापूर या ठिकाणी लक्ष्मण कारभारी पाबळ यांचा सेवापूर्ती सोहळा पार पडलाय. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बहुउद्देशीय ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख होते. सराळा बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते सत्कारमूर्ती लक्ष्मण पाबळ आणि लीला पाबळ यांचा सपत्नीक गौरव केला गेला. तर महंत रामगिरी महाराजांचं कार्यक्रमस्थळी आगमन होताच त्यांचं औक्षण करून त्यांच्या आणि सत्कारमूर्ती लक्ष्मण पाबळ यांच्या हस्ते केशर आंब्याचं वृक्षारोपण केलं गेलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये बहुउद्देशीय ग्रामीण शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, संगमनेर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, कोळवाडे आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दशरथ वरपे, संस्थेचे उपाध्यक्ष कैलास काळे, सुभाष पवार, विलास साळवे, विक्रम थोरात, प्रवीण दिघे, इंद्रभान चौधरी, विनायकराव थोरात, पानोडीचे सरपंच गणपत हजारे, शिबलापूरचे सरपंच प्रमोद बेंद्रे, सुनील मंतोडे, बबन कराड बापू, शिबलापूर येथील भगवान बाबा मंदिराचे पुजारी आकाश भूषण महाराज, गणेश भूषण महाराज यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय पिंपरणे येथून ज्यांची सेवानिवृत्ती झालेली आहे, या सेवानिवृत्तीच्या या निमित्ताने माननीय श्री लक्ष्मण कारभारी पाबळ सर यांच्यावर प्रेम करणारे त्यांचे सर्व आप्तेष्ट मित्रगण, भक्तगण, त्याचप्रमाणे जे संस्थापक अध्यक्ष बहुउद्देशीय ग्रामीण शिक्षण प्रसारक संस्कृती संस्था पिंपरणे यांचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब देशमुख आणि समस्त पाबळ परिवार, समस्त ग्रामस्थ पिंपरणे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संबंधित सदस्य, स्थानिक स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापनांना धन्यवाद. त्याचप्रमाणे पाबळे परिवारावर प्रेम करणारे त्यांचे आप्तेष्ट मित्रगण, भक्तगण, भजनी मंडळ, सर्वांना धन्यवाद. जे काही आपण करतो ते निवृत्ती करिताच करीत असतो. संसाराची सुद्धा एक दिवस निवृत्ती घ्यावी लागते. कोणत्या कामातून निवृत्ती घ्यावी लागते? लहान मुलं असतं, आईला काम करू देत नाही, त्रास देतात. आई म्हणते जा खेळायला, कारण आईला काम करू देत नाही मग आई खेळायला जा म्हणते. पण तो खेळाच्याच नाही लागला, मग हातातून काठी घेऊन येते, खेळतच जाशील का, काही अभ्यास करशील का नाही? खेळायला जा म्हणणारी आई तीच, पण खेळू नको म्हणणारी आई तीच. ती म्हणते खेळायचं नाही आता, आता अभ्यास कर. म्हणजे काय झालं, तिथं खेळण्याची निवृत्ती झाली, अभ्यासात प्रवृत्ती झाली. आता अभ्यास करता करता शिकला, ग्रॅज्युएशन झालं. आई म्हणले आता ग्रॅज्युएट झाला, आता काय, आता कुठपर्यंत शिकतोय, आता नोकरी बघ काहीतरी. आता शिक्षणाची निवृत्ती झाली, आता नोकरीत प्रवृत्ती झाली. आता नोकरी सुद्धा किती दिवस करणार, एक दिवस रिटायरमेंट येणारच आहे. नोकरी करता करता त्या नोकरीपासून सुद्धा निवृत्ती. म्हणजे प्रत्येक गोष्टी ही निवृत्ती करतायत.
मी पाबळ सरांबद्दल काही गोष्टी आवर्जून सांगाव्यात यासाठी हे तुमच्या समोर उभा आहे. सर्वात महत्वाचं की अधिष्ठान.
पाबळ कुटुंब व परिवाराला सगळ्यात महत्वाचं एक आध्यात्मिक अधिष्ठान आहे, त्याची प्रतीची आज आपण पाहतोच. जेथे आध्यात्मिक अधिष्ठान असतं ती व्यक्ती त्याच्या प्रवासात कधीही कुचराई करत नाही किंवा आळस करत नाही. पाबळ सरांनी त्यांची 32 वर्ष शाळेला सेवा दिली. मला शेवटच्या दिवसापर्यंत आठवतं की दिलेला टाइम जो आहे शाळेचा, त्या वेळेच्या आधीच पाबळ सर शाळेत उपस्थित राहत होते व पूर्ण वेळ शाळेत ते असत. घरी कामाचा प्रचंड बोजा आपल्याला माहित आहे, गायांचे काम हे 4 वाजता 4:30 वाजता सुरू होतात. कधीही धावपळ न करता पूर्ण वेळ शाळेत राहून सरांनी त्यांची पूर्ण सेवा दिली.
त्या 32 वर्षाची सेवा ही अत्यंत प्रदीर्घ सेवा आहे. तिचं वर्णन थोडक्यामध्ये आमच्या शिक्षकांनी केलंय. मी अधिक तर नाही सांगणार, पण माणूस कसा असावा, आपण काय म्हणतो, ज्याला देव म्हणतो, ज्याला माणूस म्हणतो, ज्याला राक्षस म्हणतो. राक्षस म्हणजे चुकीचे कामं करणारा, त्याला शिंगई, त्याला अमुक असं काही आज आपण पाहत नाही, पण चुकीचे वाईट कामं करणारा हा राक्षस. माणूस म्हणजे काय, माणसासारखं योग्य वागणारा, नीतिमूल्य सांभाळणारा. तसे पाबळचं आयुष्य गेलं आमच्या इथे, अत्यंत नीतिमूल्य सांभाळणारा, मितभाषी आणि दुवा, शिक्षक आणि संस्था याच्यामधला दुवा असलेला माणूस, कामावर निष्ठा आणि आलेलं काम कोणत्याही शिक्षकाचं, कारण शिक्षकांचं सगळं भविष्य क्लर्कच्या हातात असतं. क्लर्क ही गोष्ट छोटी नाही. आणि मला वाटतं हे सगळ्या गोष्टीचं तर काही श्रेय तर मला वाटतं दशरथ वरप्यांना द्यायला पाहिजे. <laughs> ते दशरथ वरपे जे आमच्याकडे आहेत ते पहिले माझ्याकडेच होते. अतिशय ते पण काय आता त्यांच्या कामाचे तर खरं स्पेशल कार्यक्रम ठेवावा लागेल, असं उत्कृष्ट काम त्यांचंही होतं. आपण त्यांना आता योगाने आयुष्यामध्ये एक मोठी संधी मिळाली आणि मी त्यांना अशी खुशी परवानगी दिली. मला समजलं एवढं मोठं, आणि आज त्यांनी त्याचं इतकं नाव कमवलं त्या संस्थेमध्ये, का म्हणजे थोरातांचा तांब्यांचा पूर्ण भरोसा त्यांच्यावर अशी ती आणि आज मोठमोठ्या संस्था सांभाळतात, हरकत नाही. तर त्यांच्यामुळे आम्हाला पाबळ मिळाले आणि पाबळांनी सुद्धा इमाने इतबारे आणि ज्याला आपण माणूस म्हणू असं त्यांनी माझ्याकडे आता पुष्कळ क्लर्क आहे, एका चढ वैक हुशार आहे, कुठंतरी त्या शिक्षकाला दिवस कुठंतरी कोणाला काहीतरी त्रास देतील, ये उद्या म्हणजे असं ते माझ्यापर्यंत तक्रार येतात बऱ्याच वेळा. बाबाची एकही तक्रार नाही अख्ख्या 32 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये या माणसाची कोणी एक सुद्धा कंप्लेंट केली नाही.
8 जून 2025 रोजी माझा सेवापूर्तीचा कार्यक्रम शिबलापूर पाबळ वस्ती येथे आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, पुन्हा परमपूज्य गंगेगिरी महाराज विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक ते सगळं आवर्जून उपस्थित राहिले. याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच शिबलापूर ग्रामस्थ, पानोडी ग्रामस्थ, आश्वी पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांचे पण धन्यवाद देतो. ओके. माझे गणगोत, पाहुणे रावळे सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, याबद्दल त्यांचेही आभार, धन्यवाद.
कार्यक्रमप्रसंगी सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांचं सुश्राव्य प्रवचन झालं. तर प्रवचनानंतर महंत रामगिरी महाराजांच्या शुभहस्ते सत्कारमूर्ती सेवानिवृत्त शिक्षक लक्ष्मण पाबळ, पत्नी लीला पाबळ यांचा सपत्नीक सत्कार केला गेला. त्याचप्रमाणे लक्ष्मण पाबळ यांच्या मातोश्री हरणाबाई पाबळ, वेदांत पाबळ, सिद्धांत पाबळ यांचाही सन्मान महंत रामगिरी महाराजांच्या हस्ते झाला. यावेळी पाबळ कुटुंबियांच्या वतीनं गगनगिरी महाराज विद्यालयाला 51 महापुरुषांच्या प्रतिमा भेट दिल्या गेल्या. तर आलेल्या मान्यवर पाहुण्यांचा आदर सत्कार पाबळ परिवार आणि परिवारातील वेदांत पाबळ, भाऊसाहेब पाबळ, हौशीराम पाबळ, सिद्धांत पाबळ, लीला पाबळ, बापूसाहेब पाबळ, रामराव पाबळ, शामराव पाबळ, अजित पाबळ, रवी पाबळ यांनी केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक तथागत रोकडे यांनी केलं, तर सूत्रसंचालन ललित शेळके यांनी करून सर्वांचे आभार वेदांत पाबळ यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्ष स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: 9518998865, 7499817584, 008615802500743.